सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच assistant town planner. विद्यार्थी मित्रांनो, 2022ची जी परीक्षा झाली त्या परीक्षेच्या क्वेश्चन पेपरचा जर आपण ॲनालिसिस केला तर आपल्याला असं दिसून येईल की सिलेबस वाईज तर प्रश्न होतेच होते, पण त्या विभागाची जी रिक्वायरमेंट आहे विद्यार्थ्याकडनं, त्या विभागामध्ये जे काम होतं, कार्य होतात किंवा ज्या जबाबदाऱ्या त्या अधिकाऱ्यावरती असतात त्या अनुषंगाने सुद्धा प्रॅक्टिकल नॉलेज ज्या विद्यार्थ्यांना आहे किंवा त्या विभागामधली जे म्हणतो डिटेल्स माहिती ज्या विद्यार्थ्यांना आहे त्यांच्यासाठी तो पेपर थोडासा सोपा गेला. तर विद्यार्थी मित्रांनो, जर प्रश्नांची पातळी बघितली, डिफिकल्टी लेवल बघितली तर त्यानुसार तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येईल की जर तुम्हाला ती परीक्षा क्रॅक करायची असेल तर तुम्हाला डिपार्टमेंटचं आणि सिलेबसचं डिटेल नॉलेज म्हणजेच साऊंड नॉलेज असणं खूप आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा बघत असताना हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल की मुलाखत, ज्याला आपण इंटरव्ह्यू म्हणतो, तर त्या मार्कांचे सुद्धा खूपच महत्त्व आलेले आहेत. मग त्या मुलाखतीमध्ये सुद्धा कशा प्रकारचे प्रश्न असतात आणि कशा डिपार्टमेंटबद्दलच्या कामाच्या अनुषंगाने प्रश्न विचारले जातात हे खूपच महत्त्वाचं आहे. आणि ते विद्यार्थ्यांना या स्टेजला, म्हणजे ज्या स्टेजपासून तुम्ही अभ्यास सुरू करणार आहात, हे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीतर्फे येणाऱ्या 15 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता एक फ्री सेमिनार ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, विभागाच्या विद्यार्थ्यांकडनच्या काय अपेक्षा आहेत, परीक्षा देताना काय लक्षात ठेवलं पाहिजे, सुरुवात जर करायची असेल अभ्यासाची ATPसाठी तर काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे, अभ्यासक्रमाचं सगळं डिटेल्स माहिती, त्याच्या व्यतिरिक्त जे आपण बेसिकली ज्याला आपण म्हणतो ॲनालिसिस म्हणतो किंवा सिलेबस डिकोडिंग म्हणतो, हा सगळा प्रकार त्या फ्री सेमिनारमध्ये त्याचं मार्गदर्शन तुम्हाला लाभणार आहे. या सेमिनारच्या माध्यमातून संजय बराई सर, जे ex ADTP Pune इथनं रिटायर झालेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, विभागामधला खूप मोठा अनुभव त्यांच्यासोबत आहे. विविध प्रकल्पावरती त्यांनी स्वतः काम केलेलं आहे, डिझायनिंगचं काम केलेलं आहे आणि तसंच जे नवीन विद्यार्थी विभागामध्ये रुजू होतात त्यांना मार्गदर्शन करण्याचं कामसुद्धा ते करत असतात. तर येणाऱ्या 15 मार्च 2024 सायंकाळी 5 वाजता Infinity Engineering Academy, Mankarwada, पत्र्या मारुती चौक, मोदी गणपतीजवळ, नारायणपेठ, पुणे येथे हा फ्री सेमिनार सगळ्यांसाठी असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना रेजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रेजिस्ट्रेशनची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी 788 781 1411 या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकता आणि नक्की या सेमिनारला या. येणाऱ्या ATPच्या एक्झामिनेशनसाठी हा सेमिनार खूप उपयुक्त आणि दिशादर्शक ठरणार आहे. धन्यवाद.